हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल कशा पद्धतीने करायचा ते. आता ही आहे सिल्क काठपदर साडी. तर या सिल्क साडीला एकदम सोप्या पद्धतीने पिको फॉल कसा करायचा ते हे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता पिको फॉल करताना सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असतो ते सरळ कटिंग करणं. जर बॅक साईडने तुम्ही सरळ कटिंग केलं तरच पिको सरळ येतो आणि फ्रंट साईडनेही सरळ कटिंग केलं तर पिको सरळ येतो. आता इथं सगळ्यात आधी मी सरळ कटिंग करून घेतलेलं आहे आणि फ्रंट साईडला तर लेस आहे त्यामुळे कटिंग करण्याची गरज नाही. आता इथं आपण आलेलो आहोत पिकोच्या मशीनवरती. आता इथे पिको करताना सगळ्यात आधी दोरा मॅचिंग ओवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही जी साडीचा काठ आहे तो जो पिकोचा नॉब आहे त्याच्या मधोमध असा उंचवून धरायचा आहे आणि मग साडी हलक्या हाताने पुढे पुढे अलगद पुढे खेचायची आहे. इथे पाहू शकता साडी हळूहळू हलक्या हाताने पुढे खेचली की पिको एकदम बारीक येतो आणि जर नॉर्मल साडी तशीच ठेवून दिली तर मग मात्र जाडसर पिको येतो. तर तुम्हाला पिको बारीक नाजूक हवा असेल तर तुम्ही साडी अलगद हाताने पुढे थोडी थोडी खेचायची आहे. आता इथे मी दोरा कट न करता दुसऱ्या साईडने पण पिको करून घेतलेला आहे आणि नंतर दोरा कट केलेला आहे. आता फॉल लावण्याची योग्य बॅक साईडला मार्जिन किती सोडायचं, तर बॅक साईडला 12 इंच ते 11 इंचापर्यंत तुम्ही मार्जिन सोडू शकता. मी इथे टोटल 12 इंच मार्जिन सोडलेलं आहे. आता हा जो फॉल घेतलेला आहे हा धुवून प्रेस करून घेतलेला आहे. आता इथे फॉलला पहा, इथे खालच्या बाजूने शिलाई केलेली नाही आहे. बऱ्याच फॉलला दोन्ही बाजूने हात शिलाई असते, आता या फॉलला नाही आहे, तर या फॉलला ज्या साईडने हात शिलाई नाही आहे ती साईड मी खालच्या बाजूने ठेवलेली आहे साडीच्या, कारण तिथे आपण पिको करणार आहोत. आणि आता जिथे मी मार्जिन दिलेला आहे त्यावरती मी फॉल ठेवलेला आहे आणि साडीच्या एकदम काठावरती फॉल तंतोतंत ठेवायचा आहे आणि मग ह्याला पिको करून घ्यायचा आहे. आता सेम प्रोसेस जसं आपण पिको करताना वापरली होती त्याच पद्धतीने ते फॉल जोडताना पण एकदम अलगद हलक्या हाताने साडी पुढे खेचायची आहे, म्हणजेच पिको जाडसर येत नाही. अगोदर साडीच्या काठावरती फॉल व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि मग पिको करायचा आहे. साडी पण थोडी थोडी अशा पद्धतीने सेट करून घ्यायची आहे. गोळा झालेली साडी प्लेन करायची अगोदर मशीनचा जो भाग आहे त्यावरती व्यवस्थित साडी सेट करून घ्यायची आणि मग पिको करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित साडी सेट करत पूर्ण साडीला पिको करायचा आहे.
आता दुसऱ्या साईडला आल्यानंतर तिथेही आपण अर्धा इंचाचं मार्जिन फोल्ड करून घेणार आहोत. हे पहा, इथे मी अर्धा इंच मार्जिन अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड केलं आहे आणि मग पिको करून घेतलेला आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता उलटून पहा, एकदम पिको एकदम नाजूक असा पिको झालेला आहे, वाटतसुद्धा नाही आहे की इथं पिको केलेला आहे. तर आता आपण साडीला करणार आहोत हात शिलाई. तर हात शिलाई करण्यासाठी मॅचिंग असाच दोरा घ्यायचा आहे आणि मग आता हा दोरा किती घ्यायचा, तर जेवढा फॉल आहे, फॉलची जेवढी लेंथ आहे त्यापेक्षा 10 ते 12 इंच एक्स्ट्राचा दोरा घ्यायचा आहे. आणि दोरा हात शिलाई करताना अखंड वापरायचा आहे. अखंड दोरा असेल तर फॉल व्यवस्थित लागला जातो. आता मी इथं अखंड दोरा घेतलेला आहे आणि तुम्हाला दाखवते. बॅक साईडने मी दुहेरी दोरा घेतलेला आहे आणि बॅक साईडला मात्र इथे मी छोटीशी गाठ दिलेली आहे, जेणेकरून इथे दोरा निघणार नाही. हे अशा पद्धतीने एक छोटीशी गाठ देऊन घ्यायची आहे. आता हात शिलाई करताना मार्जिन किती सोडायचं, तर मी तुम्हाला चॉकने मार्किंग करून दाखवते. वरच्या बाजूने जवळजवळ अर्धा ते क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने मात्र सुईच्या टोका एवढंच मार्जिन शिल्लक राहिलं पाहिजे. हे पहा, आता मी इथं दोरा वळून घेतल्यानंतर असं सरळ हात बोटाने प्लेन करून घेतले आहे, म्हणजे दोरा प्लेन होऊन जातो. अशाच पद्धतीने पूर्ण साडीला हात शिलाई करून घ्यायची आहे. आता वरच्या बाजूनेही मी क्वार्टर इंच शिलाई मार्जिन दिलेली आहे, त्यावरती शिलाई मारत आहे. आता पूर्ण साडीला अशाच पद्धतीने हात शिलाई करून घ्यायची. तर चला भेटू सगळ्यात शेवटी. आता सगळ्यात शेवटी आपण इथे दोरा व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे. जर दोरा लॉक केला नाही तर हळूहळू सगळा दोरा निघून जातो. आता लॉक केल्यानंतर एक्स्ट्राचा दोरा मी इथे कट करून घेत आहे.
आता आपण एकदम साडीचा फायनल लुक पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम साडीला व्यवस्थित असा फॉल लागला गेलेला आहे आणि कुठेही गोळा वगैरे झालेली नाही साडी. आता बॅक साईडने पहा, एकदम नाजूक अशी हातशिलाई आलेली आहे. अगदी हातशिलाई दिसतही नाही एवढी नाजूक हातशिलाई आलेली आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा आणि नवीन असताल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.